या देवी सर्वभूतेषु क्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. आज भूषणाच्या काव्यातला एक एक शब्द जरी तुम्ही घेतला ना तरी फार विलक्षण आहे. हा जो धर्मवीर असतो ना किंवा एखादा वीर असतो, हा वीर दानवीर असावा लागतो, तो युद्धवीर असावा लागतो आणि तो धर्मवीर असावा लागतो. दान म्हणजे औदार्य आलं, फार मोठं औदार्य आलं. हे श्रीकृष्णाचं औदार्य फार विलक्षण आहे. मी आज कालपासून परवापासून श्रीकृष्ण सांगतो, याचं कारण महाराजांच्या मनातच तो आहे, काय आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे श्रीकृष्ण. की श्रीकृष्णाकडं तो सुदामा ज्या वेळेला आला तर सुदामा घाबरला. हे प्रचंड वैभव सगळं त्या श्रीकृष्णाचं, एवढं एवढ्या बायका सगळ्या त्याच्या, आणि हा बिचारा साधा माणूस सुदामा, एका गुरुकडे शिकलेले, सांदीपनींच्याकडे शिकलेले. ते वर्णन फार सुंदर आहे. सांदीपनींच्या आश्रमात सगळी जी मुलं आली होती शिकायला, ते फक्त एकच प्रश्न विचारत एकमेकाला, कृष्ण कधी येणार आहेत, श्रीकृष्ण कधी येणार आहेत, हे हा तो प्रश्न आहे. पण सुदामा आला आणि त्यांनी ते सगळं लपून ठेवलं. तो म्हणाला आता काय आपण काय देणार या कृष्णाला? पण कृष्ण तसा नव्हता. याच्या उलट द्रुपद राजा होता ना, तो जिथं शिकला त्याच्याबरोबर ते जे गुरु शिकले आणखी ते नंतर गुरु झाले, ते ज्यावेळेला द्रुपदाकडं आले तेव्हा द्रुपद म्हणाला, तुम्ही माझे मित्र असूच शकत नाही, तुम्ही माझे सहाध्यायी असूच शकत नाही, कारण मी एवढा श्रीमंत, हे माझं ऐश्वर, आणि तुम्ही साधे सगळे फाटके घालून हिंडणारे सगळे, तुम्ही माझे मित्र मित्र काही नाही. मग श्रीकृष्णाचं तसं नाही आहे. श्रीकृष्णाचा मोठा प्रकार आहे. श्रीकृष्णानं एक माणूस होता, मागत होता काहीतरी पैसे. श्रीकृष्ण होता, मला भूक लागली म्हणाला, काय आहे तुझ्याकडं? तो म्हणाला गहू आहेत. मग ते म्हणाला, त्या माणसाने एकच दाणा एवढा गव्हाचा एवढा एक श्रीकृष्णाच्या हातावर ठेवला. श्रीकृष्ण म्हणाला ठीक आहे, काय हरकत नाही. श्रीकृष्णाने तो परत त्याच्या ह्याच्यात टाकून दिला तिथं, आणि श्रीकृष्ण निघून आला. तो घरी तो माणूस गेला, त्याने उलटी केली बॅग, त्या सगळ्या गव्हात एक दाणा सोन्याचा दिसला त्याला. ते तो म्हणाला काय झालं आणि काय केलं मी, अख्खी सगळी पिशवी त्याला देऊन टाकली असती तर बरं झालं असतं सगळ्या की आज कुठल्या कुठे गेलो असतो आपण असं. पण हे जे औदार्य आहे, हे औदार्य फार महत्त्वाचं आहे की शिवाजीराजे जे काही सांगतायत संतांच्या बाबतीत त्यांचं जे कार्य ते करतायत, संत ही काही सामान्य गोष्ट महाराष्ट्रातली नाही. महाराष्ट्राला आज जो पाया आपल्याला लाभलेला आहे त्याच्यात संतांची वाणी ही फारच विलक्षण आहे. मग तो कोणी असू दे, अगदी भले नामदेव महाराज आमचे यांनी आत्ता एक ग्रंथ दिला आहे नरवण्यांनी, ते का मोठमोठे लोक आहेत ते सगळे. ज्ञानेश्वर म्हणतायत तिथं आमची भाषाच अशी आहे सगळ्या ह्याच्यात. आणि ज्ञानेश्वरांनी तर ते शेवटी विश्वात्मक देवाला आवाहन करतायत की मी आत्ता हा जो यज्ञ मांडला आहे हा कसला आहे, वाकयज्ञ आहे. हा वाकयज्ञाने तू तोषून जा आणि मला त्याचा प्रसाद दे, असं ते म्हणतायत. हे ज्याला पकडता येत नाही ते पकडून दाखवत आहेत ज्ञानेश्वर या सगळ्या ह्याच्यात. एवढी सगळी मोठी परंपरा रामदासांच्या सारखा एक माणूस त्याच्यात आहे आणि यांनी भारत पाहिलेला आहे, ज्याचे शब्द खणखणीत आहेत. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योग. परोपकारा चिया राशी उदंड घडती जयासी, तयाचे गुणमहत्वासी तुलना कैसी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई. आणि मग मग ते या भूमंडळाचे ठाई धर्म रक्षी ऐसा नाही. तुमच्यामुळे राहिलं हे सगळं. किती वेळा आठवण करून द्यावी कुणाकुणाला रामदासांनी. ती मुलं काही दिवस प्रार्थना म्हणतात बघा, त्याच्यात आहे संभाजी राजांच्या हातने बाळाजी आवजी वगैरे सगळे लोक मारले गेले ना, काय झालं असेल त्यावेळेला, पण बरेच लोक वीस बावीस लोक गेले त्याच्यात. त्यावेळेला रामदास स्वामींनी एक परत पत्र पाठवलं. ते पत्र बघा काय, त्याच्यात एक शब्द आहे म्हणून मला सांगायचं आहे. आज तो आज आपलं राज्याचा आज किती वर्ष झाले, साठ सालापासून ती चाळीस पन्नास आणि तीन त्रेपन्न वर्ष झाली आज आपल्या. पण ते संभाजीराजांनी लिहित आहेत बघा काय सुंदर शब्द आहेत. काही उग्रस्थिती सोडावी, काही सौम्यता धरावी, चिंतापरी लागावी अंतर्यामी, बहुत लोक मेळवावे, एक विचारे करावे, कष्ट करून घसरावे म्लेच्छांवरी. बघा काय, कष्ट करून घसरावे म्लेच्छावरी, आहे तितके जतन करावे, पुढे आणिक मेळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, असं लिहिलं ते.
लोकी हिम्मत धरावी, शर्थीची तलवार करावी, चढती वाढती पदवी पावाल तेणे. आणि मग शिवाजी महाराजांच्याबद्दल सांगतायत, सकल सुखाचा त्याग करुनी साधिजे तो योग, राज्य साधनेची लगबग कैसी कैसी केली. ओ, एका शब्दात त्यांनी शिवाजी महाराजांचं पन्नास वर्षाचे श्रम आणले. राज्य साधनेची लगबग कैसी केली त्यांनी. मग शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप भूमंडळ, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाची सलगी देणे कैसी असे, शिवरायासी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे. पुढचे भयानक शब्द आहेत, बंदुकीच्या गोळीसारखे येणार आहेत. याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, या परते आता विशेष काय लिहावे. असं पौरुष म्हणजे काय ते सांगतायत सगळ्यात. पौरुष कशात आहे ते सांगतायत. वडिलांचं सगळं आठवा, लगबग कशी केली त्यांनी हे राज्य साधनेच्यासाठी ती आठवून बघा सगळ्या ह्याच्यात. मी आज एक दोन चार गोष्टी सांगतोय. संभाजीराजांचं दानपत्र आहे. संभाजीराजांना त्यांचं एकूण अपेक्षेपेक्षा राज्य लवकर मिळालं संभाजीराजांना, म्हणून संभाजीराजांनी दहा हजार सुवर्णमुद्रा देण्याचं नामदेव भट्ट बाकरे यांचे चिरंजीव, त्यांना तो स्वामी म्हणतो, त्यांना प्रतिवर्षी दहा हजार सुवर्णमुद्रा द्यायचं ते दानाचं पत्र आहे. त्याच्यावरती दोन ओळी स्वतः संभाजीराजांनी त्यांच्या हस्ताक्षरात लिहिल्या आहेत. संस्कृतमधनं दानपत्र आहेत. त्याच्यात संभाजीराजे असं म्हणतात, मतम मे श्री शिवराजपुत्रस्य श्री शंभूराज छत्रपते यदत्रो परिलेखितम असं म्हणतात ते. आणि पुढं जवळजवळ आत्मचरित्र आहे त्यांचं. मालोजीराजे, शहाजीराजे, शिवाजीराजे आणि मग मी असं ते म्हणतात. मालोजीराजांना त्यांनी काही विशेषणं वापरलेली आहेत. काय असतील मालोजीराजांना वापरलेली विशेषण? गो ब्राह्मण प्रतिपालक अशी विशेषणं तिथं आहेत त्याच्यात. वाचा तुम्ही दानपत्र वाचल्याच्या नंतर लक्षात येईल संभाजीराजांची धारणा आजोबांच्याबद्दल, वडिलांच्याबद्दल आणि आपल्या पणजोबांच्याबद्दल काय ती ताबडतोब लक्षात येईल. गो ब्राह्मण प्रतिपालक शब्द नाही असं कित्येक लोक म्हणतात, इथं आहे. मोरगावचं एक पत्र आहे, त्या मोरगावच्या पत्रात एक माणूस शिवाजी महाराजांच्याकडे आलाय आणि म्हणतोय की आपण तो गोब्राह्मणांचे प्रतिपालक आहात असं त्या पत्रातच त्यांनी म्हटले. शिवाजी महाराजांना उद्देशून म्हटलेलं आहे, संभाजीच्या दानपत्रात म्हटलेलं आहे त्यांनी संभाजी.
त्यांनी पुढं शहाजी राजांना उद्देशून म्हटलं आहे, बघा आता हैंदव धर्म जीर्णोद्धार करण धृतमती असं म्हटलं आहे. हैंदव धर्म जीर्णोद्धार करण धृतमती. शहाजी राजांनी हिंदवी धर्माच्या पुनरुत्थानासाठी आणि जीर्णोद्धारासाठी काही ना काहीतरी प्रयत्न केलेले आहेत, मोठे प्रयत्न आहेत. कदाचित कागदपत्रांच्या अभावी आपल्याला माहिती नसतील देखील, परंतु शहाजी राजांच्यापासनंच या हैंदवी धर्माची रक्षा आणि त्याचं पुनरुत्थानासाठी आणि पुनरुज्जीवनाची सुरुवात ही निश्चितपणे तिथं झालेली आहे. हे संभाजीराजांच्या दानपत्रावरनं आपल्याला कळून येते. हैंदव धर्म म्हणजे कुठला धर्म? स्वतः संभाजीराजे म्हणतायत, शिवाजीराजांचे चिरंजीव म्हणतायत सगळ्या. म्हणजे कुठला धर्म? भलता सेक्युलर धर्म आहे का याच्यात कुठं आता आलेलं ते काय नाही आहे. शिवाजी महाराजांची प्रतिमा जी आहे लोकांच्या समोर उभी केलेली आहे आणि आता कागदपत्र काय सांगतात ह्याच्यात तफावत आणि फरक आहे की नाही तुम्ही मला सांगा. कारण आता मी शिवाजी महाराजांच्यावर येणार आहे तिथं आणि मग कळून येईल काय संभाजी राजे शिवाजी महाराजांच्या या सगळ्या कर्तृत्वाकडं कोणत्या दृष्टिकोनातनं बघतायत. त्यांनी असं लिहिले, माझे वडील कसे आहेत? म्लेच्छ क्षय दीक्षित असं लिहिले. म्लेच्छाच्या क्षयाचीच दीक्षा घेतलेले माझे वडील आहेत. निर्धारित म्लेच्छक्षय निदान, म्लेच्छाच्या क्षयाचा निर्धार केलेले माझे वडील आहेत तिथे या सगळ्या. असं शिवाजी महाराजांच्याबद्दल हे संभाजी महाराजांनी दानपत्रात त्यांच्या लिहून ठेवलेलं आहे. त्यांची धारणा शिवाजीराजांच्याकडे बघायची काय आहे आपल्या लक्षात येईल. हे पाहिल्याच्या नंतर म्हणजे मग धर्म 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 जे काही म्हणतात तो धर्म कुठला आहे आज? स्वधर्म आहे तो. शिव एक स्वप्रत्यय लागल्याच्या नंतर मी म्हटलं ना, एक रोमांच उभे राहतात तद्वत ते. एक प्रणाली आहे आमची, वेगळी प्रणाली आहे, आमच्या राज्याची प्रणाली आहे. काय दिलं नाही महाराष्ट्राने लोकांना? महारा महाराष्ट्राने क्रांतीचा संदेश दिलेला आहे, सामाजिक उन्नतीचा महाराष्ट्राने दिलेला आहे संदेश, शैक्षणिक उन्नतीचा महाराष्ट्राने पाया घातलेला आहे सगळ्या. क्रांतीचे तर सगळे अग्रदूत जे काही झाले त्यांना जो विचार होता हा विचार कोणी दिलेला आहे? विचार आपल्या लोकांनी दिला आहे, महाराष्ट्रातल्या लोकांनी दिलेला आहे सगळ्या. अन्यायाचा प्रतिकार करण्याच्यासाठी म्हणून जे काही आहे ते सगळं महाराष्ट्राने सगळ्यात पहिल्यांदा केलेलं. हा तो महाराष्ट्र अपेक्षित आहे. शिवाजीराजांचं जे स्वराज्य आहे आणि तो महाराष्ट्र आहे तो हाच आहे. हैंदव धर्म जीर्णोद्धार करणं धृतमती आणि म्लेच्छ क्षय दीक्षित. आता अजून एकच सांगतो त्याच्यात, फारच ते विलक्षणच आहे सगळं.
तुम्ही कधी गोव्यात गेलाय? नाही, गोव्यात गेलेच असतील सगळे, पण बहुधा तुमचा सगळा वेळ त्या कलंगूटन, अंजुनान, वाघातोर वगैरे असल्या त्या कोलवा वगैरे अशा इथं गेला असेल असं मला नक्की माहिती आहे ते. कोणी बैतूलचा किल्ला पाहिला आहे की नाही मला माहीत नाही, कोणी खोलगड पाहिलं आहे की नाही मला माहीत नाही. त्या सप्तकोटेश्वराचं जे देवालय आहे, कदंबांचा देव तो सप्तकोटेश्वर, त्याचा जीर्णोद्धार शिवाजी महाराजांनी केला आणि त्यांचा शिलालेख तिथं आहे. तो तरी किती लोकांनी, नारव्याच्या जवळ आहे बाबा सप्तकोटेश्वर. हे गोव्यात गेल्याच्या नंतर आपण आपला वेळ सगळा कुठं काढतो या सगळ्या ह्याच्यात? तिथं म्युझियममध्ये एक एवढा दगड आहे, दगड बोलतात. व्हॉइसेस इन स्टोन नावाचं एक पुस्तक आहे माझ्याकडे. मला आश्चर्य, मी कसे दगड बोलतात त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतो. मी इंग्लंडमध्ये गेलो होतो, तिथं नॅशनल गॅलरीत गेलो, तिथं गर्दी असते. ते व्हिंचीचं चित्रबित्र वगैरे जे आहे, व्हर्जिन ऑफ the rocks म्हणून त्याचं एक चित्र आहे तिथं, ब्रिटिश म्युझियम आहे तिथं. आणि ब्रिटिश म्युझियममध्ये एक इजिप्तचं एक वेगळं दालन आहे. आणि मी ज्या वेळेला गेलो तिथं त्यावेळेला एका दगडाच्या समोर प्रचंड गर्दी झालेली होती, लोक बघत होते तिकडं. म्हटलं जाऊ दे, इथं वेळ घालवण्यात अर्थ नाही, काहीतरी दगडाकडं बघत बसलेले लोक आहेत. म्हटलं काय आपण आपलं पुढं निघून जावं. मी इंग्लंडहून परत आलो आणि जेव्हा मी माझा इजिप्तवरचा अभ्यास सुरू केला त्यावेळेला मी म्हटलं आपण काय पाहिलं नाही आणि हे बरोबर नाही केलं. म्हटलं तो जो दगड आहे तिथं पावणे चार फूट उंचीचा दगड आहे, तुटला आहे दोन्ही बाजू, दोन तीन बाजूनी. त्याला ब्रिटिश लोक रोझेटा स्टोन असं म्हणतात. हा जो रोढे रोझेटा स्टोन आहे म्हणजे इजिप्तमधलं अलेक्झांड्रिया बंदर आहे, त्याच्या तिथं अल रशीद नावाचं एक अजून एक बंदर आहे, तिथं एका किल्ल्याचं काम चाललेलं असताना फ्रेंच लोकांना हा दगड मिळाला. तोपर्यंत आत्ता तुम्ही इजिप्तमध्ये गेलात तर सगळीकडे जी चित्रलिपी आहे ना, ज्याला हायरोग्लिफ्स म्हणतात, ते हायरोग्लिफ्समध्ये आहे सगळं. ते काही वाचता सामान्य माणसाला येणार नाही कधीच. परंतु ते काय कळतच नव्हतं कोणाला, हायरोग्लिफिक म्हणजे आहे तरी काय बाबा. हा जो दगड आहे ना, ह्या दगडात तीन वेगवेगळ्या लिपीत मजकूर लिहिलेला आहे. बघा कशी की कुठं मिळते सगळी. त्याच्यात हायरोग्लिफ होती, मध्ये डेमॉटिक होतं आणि खाली ग्रीक लिहिलेलं होतं. आणि त्या हायरोग्लिफची अशा विंडोज, त्याला कारतूश म्हणतात. काडतूस असतं ना आपलं बंदुकीचं, तर मुळात फ्रेंच शब्द आहे, त्याला कारतूश, ते कारतूश केलेलं होतं त्याला.
झा फ्रान्सवा शॉम्पोलियॉ नावाचा एका फ्रेंच माणसाने चौदा वर्ष त्याच्या आयुष्यातली घालवली आणि त्यांनी ते डिकोड केलं सगळं. का? कारण ग्रीक वॉज नोन लँग्वेज. त्या नोन लँग्वेजवरनं त्यांनी हायरोग्लिफ्स होती ती पूर्ण डिकोड करून टाकली, डिसायफर केली. सगळे लोक इजिप्तकडं धावायला लागले, ते वाचायला लागले सगळ्या ह्याच्यातनं, आणि मग ते इजिप्तचं सगळा भूतकाळ आहे तो लोकांच्या समोर आला त्या हायरोग्लिफिक्समधनं लिहिलेला सगळा. तसा हा दगड आहे इथं. इथं एकाच एकात मजकूर आहे, काही तीन ह्याच्यात नाही वाचता येतो सरळ दगड. तो गोव्यातला जो दगड आहे, अडकोळण नावाचं गाव आहे, तिथं मिळाल. तुम्ही आत्ताही गेला तर तुम्हाला तिथं बाणस्तर नावाचं एक गाव दिसेल बघा. आपण ते फोंड्याला जातो आणि तिथं बाणस्तर आहे, तर आहे तिथं. तर म्हणजे नद्या आहेत गोव्यात खूप, त्याच्यातनं पलीकडं ओलांडून जाण्याच्यासाठी होड्या ठेवलेल्या असायच्या. तो गोव्याचा भाग संभाजीराजांनी जिंकून घेतला सगळा. आणि संभाजीराजांनी जिंकून घेतल्यानंतर ही जी तर होती इथं, इकडून लोकांना तिकडून तिकडून इकडं, पूर्वी त्याला तिकीट नव्हतं. तिकिटाला एक शब्द वापरला आहे तो त्या याच्यात आहे, त्या दगडावर कोरला आहे, अंगभाडं असं म्हटलंय त्याला ते. आणि अंगभाडं किती होतं? चौद, म्हणजे लावलेलं आपल्या लोकांनी चौदा दुडू असं लिहिलं. दुडू अजून चालतो तिथं गोव्यात. पण संभाजीराजांनी त्याला तिकीट लावलं इकडून तिकडं लोकांना नेण्यासाठी, जे पोर्चुगीज ह्याच्यात नव्हतं. म्हणून संभाजीराजांचा तिथला जो सुभेदार आहे त्याचं नाव धर्मोजी नागनाथ. धर्मोजी नागनाथाला लोकांनी येऊन गाऱ्हाणं घातलं की अरे त्यांचं असताना राज्यांना त्याला तिकीट नव्हतं ना, आता आपलं राज्य आल्यावर तिकीट लावताय हो तुम्ही. मग त्यांनी संभाजीराजांना पत्र पाठवलं. मग संभाजीराजे म्हणाले ठीक आहे, आपण माफ करून टाकू. आणि माफ करून म्हणजे आता धर्म तर झाली, ती धर्माची तर झाली, आता काही तिकीट बिकीट वगैरे काही नाही त्याला, सगळं सरकार बेअर करेल. काय आपल्याकडं सरकार बेअरच करत नाही, सगळीकडे टोलच लावतात. मी घेतोय ठाण्यापासून रोज आपला टोल भरत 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 येतोय सगळीकडे, पण तिथं टोल काढून टाकला संभाजीराजांनी, काढून टाकला टोल. त्याच्याबद्दलचं तो त्यांचं जे पत्र आहे ना, ते पत्र त्या दगडावर कोरून ठेवले लोकांनी, अडकळणच्या त्या दगडावर. त्या दगडावर खालच्या बाजूला दोन गायी कोरल्यात, एका बाजूला एक गाय आणि दुसऱ्या बाजूला दुसरी गाय कोरलेली. गायींना गायींचा प्रतिपाळ केल्याचे पुण्य मोठे आहे असं पत्रात येतं त्यावेळेस, त्यामुळे ते गायी कोरल्यात तिथं सगळ्या. गंमत त्यातली आता अशी आहे की त्याच्यात एक वाक्य आहे की पूर्वी यांचं राज्य होतं तेव्हा ते कर घेत नव्हते, आणि आता आता हे हिंदू राज्य झाले आहे तेव्हापासून चालू झालं आहे, पण आता हे हिंदू राज्य झालं असं लिहिलं आहे त्याच्यात, कोरलेलं आहे. संभाजी महाराजांच्या पत्रातलं वाक्यच तिथं ते दगडावर कोरून ठेवलेले आहेत. म्हणजे आता तर सगळेच प्रश्न मिटले सगळ्या ह्याच्यातले, धर्म कुठला आहे आणि काय आहे सांगायला स्वतः संभाजीराजे सांगतायत की बाबा आता हे हिंदू राज्य झालेलं आहे याच्यात सगळ्या ह्याच्यात.
ही धारणा महत्त्वाची. संभाजीराजांनी शिवाजीराजांनी रामसिंगाला जसं पत्र पाठवलं, शिवाजीराजांनी रामसिंगाला पत्र पाठवलेलं होतं, मिर्झाराजाला पाठवलेलं होतं, तसं संभाजीराजांनी रामसिंग कछवाला पाठवलेलं होतं. पत्र आहे ना की सांप्रत या यवनाधमाला, म्हणजे औरंगजेबाला वाटायला लागले की आम्ही हिंदू सगळे तत्वशून्य झालेलो आहोत, पौरुषच संपले आमच्यातलं, असं त्यांना म्हणायचं. तसं नाही, मी परत मिळवण्यासाठी माझं सर्वस्व पणाला लावायला तयार आहे. त्याच्यातही शब्द आहे त्या पत्रात, त्या सगळ्या ह्याच्यात. हे जे राज्य, हे कर्तृत्व, हा जो धर्म कुठला आहे, हा जरी स्वधर्म असा म्हटला तरी त्या धर्माची अपेक्षा ही शेवटी हिंदू याच्याकडेच जात, दुसरं कुठेही जाणार नाही सगळ्या.